डॉक्टर नितीन धाडे अमरावती भाजप शहर जिल्हाध्यक्षपदी अमरावतीच्या जिल्हा परिषद मनपामध्ये भाजपचा झेंडा लावू. डॉक्टर नितीन धाडे भाजप शहर जिल्हाध्यक्ष. अमरावती महानगरपालिकेचा महापौर व अमरावती जिल्हा परिषद अध्यक्ष हा भाजपचा राहील. भाजप पक्ष मोठा करण्याकरिता अहोरात्र मेहनत घेणार. नवनियुक्त भाजपा अमरावती शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर नितीन धाडे यांनी दिली. भाजप नेत्या नवनीत राणा यांच्या निवासस्थानी भेट देऊन नवनीत राणा यांचे धन्यवाद मानले. भाजप नेत्या नवनीत राणा यांनी दिल्या शहर व ग्रामीण जिल्हाध्यक्ष त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करून पुढील भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. भारतीय जनता पार्टीच्या अमरावती शहर अध्यक्षपदी डॉक्टर नितीन धाडे यांची निवड राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, डॉक्टर अनिलजी बोर्डे, भाजप नेत्या नवनीत राणा यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. या शहर व शहर जिल्हाध्यक्ष यांनी भाजप नेत्या नवनीत राणा यांच्या गंगा सावित्री निवासस्थानी भेट देऊन त्यांचे धन्यवाद मानले व यांचा या प्रसंगी औक्षवण शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. तसेच भाजप नेत्या खासदार नवनीत राणा यांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांना विश्वास दिला की येणाऱ्या अमरावती महानगरपालिकेमध्ये महापौर तसेच अमरावती जिल्हा परिषदमध्ये अध्यक्ष भाजपचा राहील. शहर तसेच जिल्ह्यामध्ये भाजप एक नंबरवर आणण्याची अहोरात्र मेहनत घेऊन भाजपचा झेंडा महानगरपालिका जिल्हा परिषदेवर फडकवू.